अजित पवारांचा दौरा रद्द करणारा अजून जन्माला यायचा आहे असं सांगत अजित पवारांनी उमेश पाटलांचं नाव न घेता जोरदार टीका केली. अजित पवारांच्या मोहोळ दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर त्यांच्याच पक्षाचे नेते उमेश पाटील यांनी मोहोळ बंदची हाक दिली होती. मात्र अजितदादांनी केलेल्या टीकेनंतर उमेश पाटलांनी आपण दौरा रद्द करण्याबाबत बोललो नसल्याचं म्हटलंय.
आत्ताचा दौरा मी रद्द केला. अरे तू कसा रद्द केला? अजित पवाराचा दौरा रद्द कर अजित पवारनी आखलेला दौरा रद्द करायला अजून माणूस जन्माला यायचा. ते कुत्रं कसं त्या गाडीच्या खाली चाललेलं असतं, त्याला वाटतं मीच गाडी ओढतोय, मीच गाडी ओढतोय. अरे पुढची बैल गाडी ओढतायत, तू काय करतोय? तू देवळातली घंटा हलवतो का?
राहिला प्रश्न अजितदादांच्या वक्तव्याचा. अजितदादांचा पूर्वीचा मोहोळ तालुक्याचा दौरा माझ्या सांगण्यामुळे रद्द झालाय असं मी कुठं म्हणालोय का? असं जर मी कुठं म्हटल्याचा जर पुरावा दिला तर मी सार्वजनिक जीवनातून निवृत्ती घेईन, राजकारणामधून निवृत्ती घेईन.
अजित पवारांचा दौरा रद्द करणारा अजून जन्माला यायचा आहे असं सांगत अजित पवारांनी उमेश पाटलांचं नाव न घेता जोरदार टीका केली. अजित पवारांच्या मोहोळ दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर त्यांच्याच पक्षाचे नेते उमेश पाटील यांनी मोहोळ बंदची हाक दिली होती. मात्र अजितदादांनी केलेल्या टीकेनंतर उमेश पाटलांनी आपण दौरा रद्द करण्याबाबत बोललो नसल्याचं म्हटलंय.
आत्ताचा दौरा मी रद्द केला. अरे तू कसा रद्द केला? अजित पवाराचा दौरा रद्द कर अजित पवारनी आखलेला दौरा रद्द करायला अजून माणूस जन्माला यायचा. ते कुत्रं कसं त्या गाडीच्या खाली चाललेलं असतं, त्याला वाटतं मीच गाडी ओढतोय, मीच गाडी ओढतोय. अरे पुढची बैल गाडी ओढतायत, तू काय करतोय? तू देवळातली घंटा हलवतो का?
राहिला प्रश्न अजितदादांच्या वक्तव्याचा. अजितदादांचा पूर्वीचा मोहोळ तालुक्याचा दौरा माझ्या सांगण्यामुळे रद्द झालाय असं मी कुठं म्हणालोय का? असं जर मी कुठं म्हटल्याचा जर पुरावा दिला तर मी सार्वजनिक जीवनातून निवृत्ती घेईन, राजकारणामधून निवृत्ती घेईन.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.